ह्यो कागे हेका इयत्ता पाचवीपासना बघत इलय तर थैना लपता तर आजवर लपतचा. नि परत फोंड्यातल्या पुष्पाक राग येऊ नये म्हणान गाव सांगवे, भिरवंडे, हरकुळ खुर्द असा करीत लोकांनी सकाळीच आचवाक नसात त्या वक्तांनी फोंड्यात इलं. मग पुष्पाच्या घरात जाऊन गणरायाचं दर्शन घेतला. तर आज पुष्पाचो भाचो चकली घेऊन डॉरेमानच्या मानेर बसलो होतो. तर मिनी प्रशांतान करंजे खाऊन फोंडा बाजारपेठेत आपली वाटचाल सुरू केली. मग श्री शृंगेश्वर गणरायाचा कोसावरनं दर्शन घेत हरकुळ खुर्द डॅमवर इलव. थंय नाविन्यपूर्ण असो नजरोनी कितकीशी पाण्याची पातळी वरपर्यंत भरता ह्याच्या नजर फिरीत दुपारच्या नारतेक कार्तिकचो लाडू फुटना तर त्याचे चाळे. नि आज गणेश विसर्जन तर प्रत्येक घरानी गणरायाची शेवटची आरत सुरू झाली. काही नाही अकरा दिवस सर्व सभोवताली प्रसन्न वातावरण, आनंद उत्सव, ना कसलो ताण तणावणी चिंता. खराच ना, जा गावाकडचा घर बंद असतात तर ते नाव म्हटल्या नसात, सणासुदीचे नाही तर कायम हयच राहा. पण त्या घरात काय माहिती पोटा पाण्यासाठी लागणारो पैसो अडको हय नाही मिळणार, तेका परदेशानी जावचा लागता. निजेनी दहा दिवस रात्रीचो दिवस करून हरिनाम गायन करून
हरी नाम जो जो विसरला तया हसती लोकरे, कवडी मोल धन हे सारे कमविले तू लाख रे.
ह्यो संदेश देवचा काम सुप्रसिद्ध भजनकार बुवा श्री सुजितजी परब यांनी दिलो. तर परत गणरायाचा विसर्जन करू आधी गणरायाक साकडा घातला. धोरण पोरांपासना बालगोपाळा ताकद तुझी काय वेडीवाकडी सेवा चाकरी केली असत ती मान्य करून घे, सालाबाद पारमान अशीच सेवा चाकरी करून घे. तर अशा प्रकारे गणरायाचा पारंपरिक रीतीनुसार विसर्जन केला आणि पुढल्या वर्षी लवकर या ह्यो जयघोष करीत खिरापत खाल्ली. चला तर मग मी येते आता उद्या.